ओबीसी नेते हाकेंना मराठ्यांनी घेरलं. भर रस्त्यात हाकेंसमोर निषेधाच्या घोषणा दिल्या गेल्यात. ओबीसी नेते Laxman Hake यांना मराठ्यांनी घेरलं आणि यावेळेस मराठ्यांकडून हाकेंसमोर निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं होतं, अंतरवाली सराठी येथे उपोषण सुरू होतं. एकीकडे मनोज जरांगे तर दुसरीकडे Laxman Hake यांचं उपोषण सुरू होतं. त्यावेळेस सुद्धा मोठा राडा झाला होता आणि पुन्हा एकदा मराठ्यांनी Laxman Hake यांना घेरलं आणि त्यांच्यासमोर जोरदार निषेधाच्या घोषणा दिल्या. ओबीसी नेते Laxman Hake ओबीसींच्या मागण्यांवर ठाम आहेत, उपोषण घेत असतात आणि सरकारकडे मागणी करतायत. सोबतच मनोज जरांगे यांच्यावर टीका सुद्धा करत असतात. या सर्व पार्श्वभूमीवर मराठे आक्रमक झाले आणि मराठ्यांनी ही दृश्य आपण पाहतो, Laxman Hake यांना घेरलं होतं आणि यावेळेस जोरदार निषेधाच्या घोषणा मराठ्यांनी दिल्या. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, नेमका काय प्रकार घडलाय हा?
जगदीश, खरं तर Laxman Hake जे की ओबीसी नेते आहेत ते एका हॉटेलमध्ये बसले असताना त्यांना मराठा समाजाने घेरलं असल्याची माहिती सध्या समोर येते. कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि सध्या जी माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी नेते आणि मराठा नेते जे आहेत त्यांच्यामध्ये खडाजंगी सुरू आहे आणि संपूर्ण मराठा समाजाचे कार्यकर्ते जे आहेत ते ओबीसी समाजाचे नेते असणाऱ्या Laxman Hake यांच्या अंगावरती धावून गेल्याचं चित्र जे आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजतंय. नेमकं हे सगळं का घडलं, कशामुळे घडलं याचं कारण जे आहे ते अद्याप अस्पष्ट आहे, याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. परंतु जी माहिती सध्या समजते त्याच्या अनुषंगाने Laxman Hake एका हॉटेलमध्ये कोंढवा परिसरातील इस्कॉन टेम्पल जवळ जेव्हा बसले होते त्यावेळेस मराठा समाजाचे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या पद्धतीने जे आहेत ते आक्रमक पवित्रा घेत Laxman Hake यांच्या अंगावरती धावून गेले आणि त्यानंतर हा संपूर्ण
जी मात्र रोहन, या प्रकरणी आता पोलिसांनी काही हस्तक्षेप केलेला आहे का? मराठा कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय का?
केवळ मराठा कार्यकर्तेच नाही तर ओबीसी कार्यकर्ते आणि स्वतः Laxman Hake सध्या कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित असल्याची सध्या माहिती मिळते आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी दोन्ही गटाकडून जे आहे ते सध्या कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये देण्यात येते.
जी
त्यामुळे अधिकृत भूमिका जी आहे ती पोलिसांनी किंवा आपण तेथील उपायुक्तांशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु अधिकृत माहिती दोन्हीकडून दिली जात नाही. अगदी Laxman Hake यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांशी देखील आपण संवाद साधला, परंतु अधिकृत कोणत्याही प्रकारची स्पष्ट भूमिका जी आहे ती दोन्ही बाजूनी अद्याप आलेली नाहीये.
ठीक आहे,
त्यामुळे नेमका हा प्रकार काय घडला हे समजण्यासाठी आपल्याला काही काळ जी आहे ती जगदीश वाट पाहावी लागेल.
ठीक आहे जी रोहन, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहाच.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर पुण्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. पुण्यामध्ये ओबीसी नेते Laxman Hake यांना मराठ्यांनी घेरलं आणि यावेळेस मराठ्यांकडून जोरदार निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या.
पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये हा प्रकार घडलाय. Laxman Hake हे एका हॉटेलमध्ये थांबले असता मराठे त्या ठिकाणी आले आणि या मराठ्यांकडून जोरदार घोषणाबाजी केली गेली. तसंच Laxman Hake यांना घेरलं सुद्धा होतं. त्यानंतर Laxman Hake हे पोलीस स्टेशनला पोहोचले असून आता या प्रकरणी पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. अधिकचा तपास पोलीस करतायत. मात्र हे दृश्य आपण पाहतोय कोंढवा परिसरातील आहेत. पुण्यातील कोंढवा परिसरात Laxman Hake आले असता ही बातमी काही मराठ्यांना कळली आणि ते मराठे या ठिकाणी पोहोचले आणि या मराठ्यांनी Laxman Hake यांना घेरलं आणि जोरदार घोषणाबाजी यावेळेस मराठ्यांकडून करण्यात आली आहे.